नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पालघर तलासरी पोलिसांनी अवैधरित्या तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करणाऱ्या आरोपी इफ्तिकार शेख व अक्षय सातपुते यांच्यावर कारवाई करून एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. व्यावसायिक आस्थापनांचे नामफलक मराठी भाषेत लावणे बंधनकारक असल्याचे कामगार उपायुक्त श्री विजय चौधरी यांचे दुकानदारांना आव्हान. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यात वाडा, मोखाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्यातील स्थानिक महिलांच्या सहभागातून रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सव पळसपाडा येथे मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. अकोट ग्रामीण पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत जुगार अड्ड्यांवर छापेमारी करून तीन लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सात आरोपीस केले जेरबंद. पाटण तालुक्यातील सडावाघपूर उलटा धबधबा येथे पर्यटकांची जबरी चोरी करून लुटणाऱ्या आरोपी शशिकांत हुबाळे आणि विनायक पाटील यांच्या पाटण पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. सोलापूर शहरचे सिंगम पोलीस अधीक्षक श्री राजकुमार यांनी मागील अनेक वर्षांपासून टोळीने गुन्हेगारी करून दहशत माजवणाऱ्या सालार गंगवर केली धडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयात एम पी डी ए मोका तसेच हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयांवर दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला स्थानिक गुन्हे शाखेने अकोट तालुक्यातील बारा हजार रुपयांचा देशी दारूचा साठा जप्त करून आरोपी राजेश जयस्वाल याला केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. शिराळा शहरातील धोकादायक कमानींमुळे अपघाताचा धोका निर्माण झाल्यामुळे श्रीराम उर्फ बंटी नांगरे पाटील यांनी नगरपंचायतीकडे केले निवेदन. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली ग्रामपंचायतीने दलित वस्त्यांमध्ये केलेली कामे ही निकृष्ट दर्जाची केली असून देखील संबंधित ग्रामसेवक व बीडीओ यांना निवेदन देऊन अजून कोणतीच कारवाई झाली नाही, तरी पुरोगामी संघर्ष परिषद या सामाजिक संघटनेने त्यांच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. प्रतिनिधी सचिन डावरे. अकोला जिल्ह्यातील सिंघम पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी जिल्ह्यातील टोळीने गुन्हे करणारे दोन आरोपी सलमान खान आणि शाहरुख खान यांना अकोला जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता केले हद्दपार. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ पोलिसांनी दमदार सीसीटीव्ही फुटेजवरून मोटरसायकल चोरीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघड करून आरोपी गणेश पवारच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट एकने बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल ताब्यात बागळून दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अविनाश वाणी याला ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.